दिलेले आहे. मंदिर समिती त्यांचे आभारी आहे. राजन गव्हाणे या भाविक भक्ताने 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंदिर समिती त्यांचे आभारी आहे. या भाविक भक्ताने 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंदिर समिती त्यांचे आभारी आहे. संतोष भगवान हरगडे या भाविकाने 501 रुपयाची देणगी दिलेली आहे.
मी बोलतो पहिल्यांदा.
ते झालं ते ना
नाही, ते बी आहे, ते टाकणार का परत चालू करतो केलं चालू.
ते आहे तसंच ना. मग परिणाम तुम्ही आधी विचार.
आज या ठिकाणी आपल्याला कुस्ती क्षेत्रातील नामवंत maharashtra चॅम्पियन पैलवान देवराम भाऊ दरेकर आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक शिरुर, हवेली, खेड या ठिकाणी तसेच आंबेगाव, जुन्नर या अनेक घाटामध्ये फळीफोड आणि घाटाचा राजा असे अनेक किताब पटकावलेले प्रसिद्ध बैलगाडा मालक पैलवान देवराम भाऊ दरेकर या ठिकाणी आपल्याला बैलगाडा शर्यत आणि बैलगाड्याची बंदी आणि बैलगाड्याची जोपासना आणि बैलांवरती जे शेतकऱ्यांचं अतोनात प्रेम असतं. अनेक वेळा आपण पाहतो की खेडमध्ये पाठीमागं ABP न्यूजवरती दाखवलं गेलं होतं की बैलाचा सुद्धा अंत्यविधी आणि दसक्रियाविधी केला जातो आणि संपूर्ण गावाला गावजेवण घातलं जातं. असे काही अनेक दुर्मिळ आणि मनाला आणि कुटुंबाला हेलावून टाकतील अशा अनेक घटना या maharashtra राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. असे प्रसिद्ध बैलगाडा मालक या ठिकाणी आपल्याला मुलाखतीसाठी आलेले आहेत. तर नमस्कार देवराम भाऊ,
नमस्कार.
तुमचं काय मत आहे? तुम्ही सांगितलं की आम्ही बैलांना जीवापाड जपतो, बैलांना रोज आंघोळ घालतो, तर हे स्थळ आहे का?
हो, इथं पाणी आलं की सीजनला पाणी असतं पावसाळ्यात, आणि पोहून पोहायला त्याच्यावर साबणाने आम्ही त्याला स्वच्छ धुवून, शॅम्पू कधी असला तर शॅम्पू पण साबण तर हमेशा असतोच, आणि साबणाने धुवून त्याची एकदम मालिश केल्यासारखी एकदम काठ्या बिथ्याने असं चोळून घेतो आणि धुवून परत त्यांना वाळवून परत त्याच्या जागेवर बांधतो.
ह्या स्थळामध्ये तुम्ही बैलांना आंघोळ घालता आणि असं आपण फक्त बैलगाड्यांच्या बैलांसाठी करता का? ती बैल तुम्ही शेतीसाठी वापरता का?
शेतीसाठी हा विषय राहिलाच नाही साहेब. आता कसं नाही राहिला, शेतीला सगळी ट्रॅक्टरची सोय झाली, शेतीसाठी बैल हा विषयच नाही राहिला. शेतीचा कसं आहे, शेती सगळी ट्रॅक्टर आल्यामुळे बैलांचा विषय फक्त बैल आता जी दिसतात ठराविक थोडी थोड्या गावांनी कसे सोय नाही ना, तिथंच बैल शेतीला चालतात, नाही तर आता आवतच कुणाकडे राहिलं नाही, तर मग ती बैल हाकायची कुठं? ही बैल आहेत ना आता जेवढी दिसतात बैल ती फक्त शर्यतीसाठी दिसतात, आणि शर्यतीच्या निमित्ताने एक त्या बैलांचं जीवन जगतंय आज. तुम्ही सांगा, आपल्या गावात पहिले शेतीसाठी प्रत्येक घरोघर बैल होते, 4, 6, 2 बैल असे जसे शेतकरी क्षेत्र असेल तशी पद्धतीची बैल होती. कोणाकडे 4 असेल, कोणाकडे 6 असायचे. पहिले मोठा नांगर म्हणजे माझ्या समोर माझ्या हाताने पाहिलेले मी मला मागचा पण काळ आठवतोय आणि आत्ताचा पण काळ आठवतोय. तर हे बैल आहे आज फक्त गाडी असते शर्यतीसाठी बैल आहे. शर्यत एकमेव शर्यत म्हणून बैल आहे, शेतीसाठी कुणी हाकीत नाही. आणि हाकतात ती बैल ती वेगळी असतात शेतीची चालणारी बैल, आणि ही पण चालतात चालवले, पण चालवीतच नाही कोणी, कारण आपल्या बैलाचा नंबर यावा, आपण कसं एखाद्या मुलाने आपलं कौशल्य जास्त आपलं नाव व्हावं म्हणून त्याला जीवापडत प्रेम करतात. एखादा पैलवान असतो, आपल्या मुलाने नंबर काढावा किंवा दहावीत maharashtra त पाहिल्यावर म्हणून आपण त्याला ट्युशन लावतो, क्लास लावतो. मग तसं आम्ही बैलांना कसं आहे, बैलांना फक्त सरावासाठी. आता त्यांना कसं नाही पळवले उलट त्यांचे पाय थकून येतात, असे ताठून राहतात. आणि हालचाल व्यायाम हा कशासाठी असतो शरीर? आता तुम्ही सांगा, व्यायामाचं शरीर आणि असे माणसं तुम्हाला किती तब्येत दिसतात, किती चांगली दिसतात, पण ज्याचा व्यायाम, ज्याची कुस्ती मेहनत, ज्याची लढत असती, त्याचं शरीर जे काटक असतं ना, एकदम असं पोलादीसारखं असतं. आणि लूज बैल, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही सिटीत फिरताय, सिटीतली बैल पाहते रोड गाडीला आडवी जातात, कधी बाजूला पण होत नाही ती. त्यांची ताकद कमी आहे का? ती गाड्यांच्या बैलापेक्षा जास्त, पण तीच ताकद नाही, ती स्थूल आहे.
नाही जास्त तोले म्हणजे त्यांना वळण नाही जसं बैलगाड्या शर्यतींना.
आणि त्याला काही करा तुम्ही त्याला काही करा, त्याला मिरची चारा पाजा, नाही तर त्याला फाटाकडा वाजवा, ते पळणारच नाही. तसे आमची बैल ताकद पण असते आणि बैलाचं काटकपणा, पळणी, ती चपळपणा असतो. हा कशामुळे असतो?
दुसरा असा प्रश्न आहे, साधारण जुन्या काळामध्ये तुमच्या वडिलांचं नाव पठाणराव केशवराव दरेकर असं प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून घेतलं जातं आदराने, आणि तालुक्यामध्ये ज्या ज्यावेळी गाडा पळाला त्या त्यावेळी तुमच्या वडिलांच्या नावानेच पळालेला आहे. त्या संदर्भात तुमचं काय मत आहे की पूर्वीचे बैलगाडे आणि आता या आधुनिक युगातील बैलगाडे आणि शासनाने घेतलेले जे निर्णय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पहिले गाडे साहेब मोठे होते, ते बैलाला उलट वडा आहे तसं, पण बैल त्या पद्धतीची पहिला माणूस शिवाजी महाराजच्या काळातली माणसं तुम्ही आठवा, म्हणजे पाहिली नाही पण त्यांचा इतिहास तर माहिती आहे.
हा, म्हणजे पूर्वीचे. हो, बरोबर.
मग त्यांची ती किती किती किलोची तलवार उचलली होती, आत्ताच्या गाड्याला 25 किलो उचलन का? मग ती पहिले त्या टायमधली.
साधारण माझ्या माहितीप्रमाणे पालीच्या खंडोबाची तलवार साधारण 80 किलोची, अशा अंदाजे 50 ते 80 किलोच्या पूर्वीची तलवार आहे.
हा, मग आताचे गडी आणि त्या टायमातले गडी याच्यात फरक आहे का नाही? आताचा मुलगा 24-35 ला किती उचलू शकतो, याला फिरून जातं 5 किलो जरी असे. मग तो टायमातला आता पहिले बैलगाड्याची चाकं मोठी होती, बैल पण तशी होती. आता बैल तीच आहे, बैल आहेत, पण आता बैलांना त्रास हा विषयच नाही. एकदम हलका गाडा असतो, लहान मुलगा सुद्धा उचलून घेऊ शकतो. आम्ही असं हातात गाडा घेऊन जातो, ते बैलाला फक्त कसा फक्त मागं गाडा एवढं दाखवायचं, त्यांना बोजा बिजा काय वाढायला नाही. आणि मग त्याच्यामुळे बैलाला काय त्रास व्हायची काय गरज नाही. आणि बैलाचा दम किती सेकंद, फक्त 12 सेकंद बैल पळतात आणि पुढे गेले का आता
हा, म्हणजे घाटापासून सुरुवात झाल्यापासून जे त्याला 13 सेकंद
13 सेकंद फार फार तर. आणि जर थोडी आता काय सगळी सारखी नसतात, काही कमी असतात तर ती 14-15 सेकंद पर्यंत पळतात. आणि आता पहिलं कसं होतं, पहिलं बैलाचं हलकुड होत होतं की बैल लांब पळत जायची. आता प्रत्येक नाही अंतर बरोबर आहे, पण पुढं सुटून गेली की बैल लांब जायची.
आणि घाटाचं अंतर जास्त आणि आता
पण आता प्रत्येक घाटाला आवरण केलेले, त्याच्या भिंती बांधलेले मोठे कडे तटबंदी, तर त्याच्या आत बाहेर बैल जाऊ शकत नाही, म्हणजे इजा होण्याची काही कारणच नाही.
शक्यता.
हा, आणि मग बैलांना जो खानापिना आपण घालतो कशासाठी घालतो की, आणि यांचा जो समज आहे ना काहीतरी करतात, म्हणून त्या हा विषय अजिबात चुकीचा आहे, साफ चुकीचा आहे.
दुसरा एक प्रश्न असा आहे, तुम्ही लहानपणापासून कोल्हापूरचे मोतीबाग तालीम आणि या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली अनेक पैलवान घडलेले आहेत. मग कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडा शर्यत याचा तुम्ही मेळ कसा घातला आणि कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडा याच्याशी आपण कशी बांधिलकी राखली आणि कुस्तीचा बैलगाडा शर्यतीमध्ये तुम्ही कसा उपयोग केला, काय सांगता येईल तुम्हाला त्याबद्दल?
साहेब माझं असं मत आहे, पैलवानकीत मी बैलगाडा आमच्या वडिलांचाच छंद आहे, बैलगाडा हा वडिलांचा छंद आणि आमचा चुलता पैलवान होता, त्यांचे आमचे वडील 1 नंबर थोरले आणि 6 नंबर लहान भाऊ त्यांचे, ते पैलवान होते. मी लहान 5वीला असतानापासून मी कुस्ती सुरू केली. वडिलांच्या गावामध्ये आणि वावर असल्यामुळे कसं होतं की आपण बैलाच्या बी मागं पळायला 1 नंबर, कुस्तीत बी 1 नंबर, आणि व्यायामाचं शरीर असल्यामुळे कुठं दम लागणे नाही काय नाही, आणि कधी आजार बानगडी हा विषयच नाही व्यायामामुळं. तर ह्या वडिलांच्या नादामुळं बैलगाडा, आता बैलगाडा शर्यतीत बी 1 नंबर निघायला लागला. मग छंद जो लागतो कसा लागला, तर याच्यामुळं काही नुकसान काय होत नाही. लोकांचं काय समज, आता पैलवानकीचा विषय सांगतो. पैलवानकी लोकांना खोटं का पडतं, पैलवानचे जे कान होतात ना, असे तयार होतात ना कान, काही लोकांना म्हणजे काय म्हणजे 80-85% लोकांचा समज आहे की त्याच्यावर सुपारी फोडतात.
हो, बरोबर.
आम्हाला विचारतात लोक
असं सांगितलं जातं की कानात सुपारी लावतात आणि सुपारी फुटते,
सुपारी फोडतात, आणि त्या पण हे एकदम चुकीचं आहे. आता आमचे झालेत, आम्ही जीव तोडून सांगतो की हे तसं होत नाही, हे खेळूनच होतं. तुम्ही करून दाखवा, तुम्ही सुपारी ठेवून करून दाखवा, त्या माणसाला इजा होणार, त्याला काहीतरी आजार होणार, होतच नाही.
तसं शक्य नाही.
आणि आम्ही जे सांगतो की बाबा आम्ही करतोय, आम्ही म्हणजे कुस्ती खेळून होतं, याच्यावर कोणाचा विश्वास बसत नाही. पण जे ज्यांनी काहीच केलं नाही ते म्हणजे ना सुपारी फोडतात, लगेच म्हणतात हा पहिला सुपारी फोडतात. अरे आम्ही सांगतो तुम्ही का मानत नाही, मग खोट्याचं लगेच मानतात. तसेच हे बैलांचं.
दुसरा एक प्रश्न असा आहे, सध्या ZP आणि महानगरपालिकेच्या इलेक्शन झाल्या, सध्या maharashtra राज्यामध्ये BJP सरकार आहे, तर इलेक्शन होण्या अगोदर BJPने शब्द दिला होता की येत्या उन्हाळी अधिवेशनामध्ये बैलगाड्यासाठी विशेष कायदा पारित करून बैलगाडा शर्यती चालू करू. आता तर इलेक्शनमध्ये त्यांना एक नंबरला दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता त्यावेळेस त्यांनी शब्द दिले, मी स्वतः पण ऐकलं, जावडेकर साहेबांनी तळेगावच्या सभेमध्ये सांगितलं होते बैलगाडा चालू करू, आणि त्यांनी एक दिवस चालू पण केले होते, पण त्याला एका दिवसातच बंदी आली, दुसऱ्या दिवशीच बंदी आली. मग दुसऱ्या दिवशी गाडी चालू झालेली बातमी आदल्या दिवशी होती.
दुसऱ्या दिवसात
एक दिवस गाडी पळाले आणि तिसऱ्या दिवशी मरकळचा घाट होता, एक तिकडे गंगेवाडी, दोनच घाट झाले, एक तिकडं एक इकडे. दुसऱ्या दिवशी 3 वाजता गाडी बंद. मग हे इतका तातडीने निर्णय होतो कसा? आणि मी आम्हाला म्हणायचं नाही की कोण करतं, पण कोणीतरी केल्याशिवाय होत नाही ना. मग आणि याच्यावर आमचं असं एक म्हणणं आहे, बैलगाडा शर्यत हा असा खेळ आहे की शासन कधी पैसे देत नाही, शासनाने त्याला विमा दिलेला नाही, म्हणजे असं स्वतः गव्हर्नमेंट का त्याच्यावर कर्ज देत नाही किंवा एखादी हानी झाली तर त्याची भरपाई देत नाही. मग शासनाला आमचा त्रास काय? आणि नाद जर बेकार म्हणलं तर साहेब तुम्ही बी शेतकरीचे, मग तुम्हाला कधी आम्ही बैलगाडीवाला म्हणलं का की साहेब तुम्ही पण 4 बैल पाळा, अशी सक्ती का आमची?
नाही.
ज्याला करायची तो करतो, ज्याला नाही त्याची इच्छा. यात्रा ठराविक गावाने देवाच्या नवसाची जत्रा आहे, काही गावाला जत्राच नाही बरं गाड्याच्या. मग त्यांना म्हणले का तुम्ही गाड्याच भरवा. मग आमचा गाड्यावाल्यांचा काहीही तुमच्यावर जबाबदारी नसताना वर तुमचा आमच्यावर अन्याय होतोय, मग याचं कारण काय?
आता यात्रेमध्ये ज्यावेळी बैलगाडा नवसाचं पळवलं जातं आणि पोलीस प्रशासनाकडून बैलगाडा मालकांवर म्हणजेच आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातात, याबद्दल आपलं काय मत आहे?
आता माझं तसं असं मत आहे की यामध्ये पोलिसांचा गुन्हा नाही. पोलीस एक कसं आहे, सरकारी नोकरदाराचे, म्हणजे कुठलाही साहेब असो, यांना कोणीतरी ताकीद दे की तिथं जा, ते बंद करा, ते करा, त्यांना कोणी सांगत तरच ते करतात. तर त्यांच्यावर आमचा दावा नाही. पहिली आमच्या वेळेस त्यावेळेस पण काही लोक अशी संतापली ना, ते म्हणे पोलीस दगडफेक करा, कोणी काय म्हणायची, आम्ही डायरेक्ट सांगा जेव्हा काहीही करायचं नाही, अन्याय करायचा नाही. पोलिसांचं काय, त्यांची ड्युटी त्यांना केलीच पाहिजे ना. ते काय शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का? बरं शेतकऱ्यांची मुलं पोलीस नाहीत का? बरं प्रत्येक <clears throat> काही काही पोलिसांचे गाडे आहेत, केंदुराव बिंदुराव साहेबांचे गाडे आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे जे PSI API आहेत ना, यांच्यासोबत बैलगाड्या आहेत ना, पण <clears throat> ती कसं आहे कुठेतरी बंधनात असतात ना.
दुसरा प्रश्न असा की बैलगाडा शर्यत बंदी होण्या अगोदर जो महाराष्ट्रामध्ये एक खूप चर्चेचा विषय होता maharashtra राज्यामध्ये आणि बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांसाठी आणि फायनल सम्राटांसाठी की sanasawadi मधील पैलवान maharashtra चॅम्पियन पैलवान देवराम दरेकर प्रसिद्ध गाडा मालक यांची जी खिलारी जोडी होती, आपण बैलांना किंवा लहान घोड्यांना घोरा असं म्हणून संबोधतो, तर ती बैलजोडी साधारण 27 लाखाला विक्रमी 27,50,000ला विकली गेलेली, तर त्या बैलजोडीबद्दल आणि त्यांची आपण कशी तयारी केली त्याबद्दल आपण काय सांगताल?
ही वास्त्र होती साहेब. वास्त्र कसे असतात? वास्त्र म्हणजे एकदम वर्षापर्यंत त्याला वासरू म्हणतात. वर्षाच्या पुढे झाला की मग त्याला गोरा म्हणतात, गोरा किंवा काही भागात खोंड म्हणतात.
हा, म्हणजे साधारण वयवर्षे 2 पासून ते 3 पर्यंत.
हा, शाळेतली मुलं कसं आपण मुलग, बाळ, मुलग आणि पोरग आणि गडी आणि वृद्ध अशा त्याच्यात काय वासरू, गोरा आणि बैल. तर हे स्टेपला
साधारण त्या बैलांना तुम्ही लहानपणापासून सांभाळ विकत घेतलं का त्यांचं इथं जन्म झाला
मी 6 महिन्याचे असताना वासर 25,000ला 2 घेतली होती.
विकत?
हा, एक शेतकरी पण अशी म्हैस पाहायला गेलो, मला दिसली, मला आवडली, आवडली म्हणून मी घेतली.
मग त्यांची तयारी कशी केली आणि तुम्ही 27,50,000 या विक्रमी बोलीपर्यंत कसे पोहोचले?
हा, हे सांगतो आता मी. हे कसं झालं, मी म्हैस पाहायला गेलो होतो मला दुधासाठी, तर ती दिसली, मला आवडली, आवडली वासरं खूप सुंदर वाटली म्हणून मी त्यांना मला पाहुणं देता का, ते म्हणले देऊ. तेव्हा त्यांनी मला किंमत सांगितली 40,000. तर मग म्हणलं मला एवढी काय घ्यायची नाही. मग नाही होय करता करता त्यांनी ती मला 25,000ला ठरली. त्यांना मी रोख पैसे 25,000 दिले आणि घेऊन आलो. मग त्यांना कसं ती गोंडसच होती, मग त्यांना मी पीठ चारायला सुरुवात केली. पीठ चारली थोडी इकडे तिकडे. आणि आमची गुढी ती त्याने ती गुढी आल्यापासून मला कुठलंच काम नाही. त्या गुढीला आम्ही काहीच काम नाही केलं, ती पण बसून खाते, फक्त बैलांच्या मध्ये खायला बसाय बांधायला, तिची पण सेवा बैला बरोबर करायची. आणि तिने ना त्या बैलांना सवय लावली की तिच्या पाठीमागे ती पळतात का, ती आपली आई म्हणूनच, ती आई तिकडेच गेली सोडून ना. मग आता ही आली यांच्या शेजारी, ही आई, या दोघांच्या मध्ये बांधले. त्यांना 2 वेळेस पेंड, कधी शेंगदाणा नसली तरी आपली गव्हाचं पीठ,
भुसा आणि शेंगदाण्याची पेंड, सरकी पेंड,
गव्हाचं पीठ आणि बरडा मकाचा असे देतो. आता काही काही लोक जास्त अजून भारी चारतात, पण ज्याच्या त्याच्या पोतीप्रमाणे चारतात. तर ती बैल मी 7-8 म्हणजे आणि सांभाळली, महिना 2 महिन्यातच वासरं मी पळायला लावली, शिकवली. तर ती अशी पळाली ना, ज्या वेळेस पहिली पळाली पहिल्या दिवशी ती एकदम एकदम एकच नंबर पळाली. तर ती जशी मी घाटात नेली तशी ती एकच नंबरला पळत होती. आणि एक नंबरला पळता पळता मग ती घाटाचा राजा व्हायला लागली. जशी जशी त्यांना साथ मिळेल आणि त्यांची एक चिमूट मी दुसरी नाव म्हणजे एक नंबर 300 दावडी लिमगावचा खंडोबा आहे, तिथं 3 दिवस गाड्या चालतात, 800-900 गाड्या येतो.
म्हणजे घाटामध्ये नाव काढायला लागले फळीफोडमध्ये किंवा 12 सेकंद.
अशी बरीचशी यात्रा आहे इकडं खडकी पिंपळगाव, खडकी पिंपळगाव, आंबेगाव, इकडे मोठ्या जत्रा अशा खूप देवाच्या जत्रा मोठ्या आहेत.
पिंपळगाव खडकी, चऱ्होली बुद्रुक, खडकी पिंपळगाव.
हा, तर अशा जत्रांनी 300-400 एका दिवसाच्या गाड्या झाल्या, 800-900 700 पर्यंत गाड्या तिथं जमा होतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या बैलांनी एक नंबर काढायचा. एक नंबर म्हणजे समजा 12 सेकंद असेल तर त्याच्यात 50 गाड्या बसतात किंवा 60 बसतात किंवा 100 पण बसतात जर 900 गाड्यातून. तर त्याच्यापैकी आपली आतून आतल्या सेकंद पॉईंट आणि मिली, तर मिली घाटाचा राजा होतो. 10 पॉईंट सेकंद, 10 पॉईंट सेकंद पॉईंट तर ते सेकंद 12 सेकंद 2 मिली असे पॉईंट व्हायचे. ज्याची आत येईल जास्त तो घाटाचा राजा. तर आपली जशी पळाली तशी पहिलं सगळ्यात पहिलं मग लोकांनी आम्हाला हे ते मागणी करायला लागले. आणि साहेब मला बैल विकायचीच नव्हती. हा माझं ध्येय की आपल्याला बैल विकायची नाही, हे तत्व. आता मला काही लोक म्हणतात तुमच्यासारखे साहेब लोक की तुम्ही एवढी किंमत सांगितली कशी? साहेब मी त्याची किंमत सांगितलीच नाही. फक्त माझं काय ध्येय होतं की मला बैल विकायची नाही, कारण मी मागाचा बैल घेणं, आपण मोठा शेतकरी लय पैसेवाला नाही, आपल्याकडे 2 नंबर नाही, <clears throat> किंमतच नाही केली मी, किंमत केलीच नाही.
म्हणजे बैलाची तुम्ही किंमत करत नाही, जेव्हा पाडता प्रेम.
फक्त मला बैल द्यायची नाही, माझं तत्व होतं माझ्या दावणीला मला मिळाल्यात, माझी लक्ष्मी आली, मला द्यायची नाही. पण नंतर नंतर गाड्यावाल्यांनी काय केलं, यांनी म्हणायचं पाहुण्याला सांगायचं त्याला द्या, मी एवढेच देतो, मी तेवढेच. पहिल्या सुरुवातीला 2 लाख किंमत झाली, नंतर एक जण सांगितलं 5 लाख देतो, 7 लाख देतो, 7 लाख देतो. तर मला पण मित्रमंडळी माझे, अरे दे 7 लाख घेतो तू, 2 लाखाचं परत घे आणि ही 5 लाख तुला वापरावे त्या शेतीत. म्हणले बघ माझ्या वडिलाचा छंद आहे, मला पण छंद आहे आणि ही मला मिळाल्यात, कुणी देवाने दिल्यात, मला काही विकायची नाही. ज्यावेळेस विकीन तेव्हा मी सांगन. आणि मग त्याची किंमत साहेब एक माणसाने 21 लाखाला 2 महिने पहिले मागवतात तरी मी दिले नाही. आणि कोण कितीला मागत आहे मी कोणाला सांगितलं नाही, अजिबात नाही सांगितलं की ही बैल माझी आहेत, तुम्ही एवढं सांगितलं तिला मागली, कुणी 10ला मागितली, कुणाला सांगितलं नाही. मी फक्त मनात ठेवलं, पण मला बैल द्यायची नाही, माझे तत्व होत. कारण का लोक एवढे पैसे घालवितात, मग आपण बी पहिलं नादीच आहे ना.
चर्चेचा विषय असा आहे की बैलजोडी विकताना बंद पाकिट तुम्हाला रक्कम आणून दिली होती, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बंद नव्हती अशी खुली मोजू, आम्ही 5-7 मस्त बैल मोजवतो.
मोकळे दिले बबलू
त्याच्यानंतर साहेब काय केलं, त्यांनी काय केलं, ते पैसे मोजल्यानंतर मला थोडं धमक्या पण आल्या. कशा इन्कम टॅक्सवाले याच्या, त्यांच्याशी पण मी बोललो की आम्ही शेतकरी माणसं, आम्ही कुठं दरोडा टाकला का? एवढं म्हणलं बँकेने लुटालुटी होती शेती, त्यांच्या तुम्ही आमच्या शेतकरी तुमचं आलं का? म्हणजे फोनवर मला यायचे धमक्या, म्हणजे ते इन्कम टॅक्स घ्या, घेऊन या, असं करा.
धमकी.
मग मी त्यांना बरोबर माझ्या पद्धतीने सांगितलं, आम्ही शेतकरी एवढी किंमत कशी काय होईल, कुणी दिली, कुणी सांगितलं, म्हणले पेपर आवडतं. मग मी म्हणलं ज्यांनी दिली त्याला विचारा कशी दिली, कुठून दिली.
आता तुमचं काय मत आहे, बैलगाडा शर्यत लवकर चालू होईल किंवा नाही होईल?
आता बघा शेतकरी बघा, जशी एखाद्या लहान मुलाची आई रानात जर गेली किंवा कुठं गावाला गेली, त्याला अशी आशा वाटती की माझी आई कधी, हे त्या मुलाची जेवढी त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला वाटतं की गाड्या कधी सुरू होत्या, कधी चालू होते, आम्ही अशी वाट पाहुणे शेतकरी गाड्यावाले.
लवकर चालू होईल.
<clears throat> त्याच्यामुळं
बैलगाडा मालक म्हणून तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चॅनल मार्फत तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता बैलगाड्या संदर्भात?
आता त्यांनी पण त्या मागच्या वेळेस सांगितलं, स्वतः मी त्यांची मुलाखत ऐकली की आचारसंहितेमुळे गाड्या थोडं थांबलाय, गाड्या चालू करणार, फक्त आचार संपू द्या. आता आम्हाला वाटलं आचारसंहिता संपली की 1-2 दिवसात काहीतरी होणार, आमचं लक्षच त्याच्यावर, कधी आचारसंहिता संपन, कधी आचार संपन. नंतर थोडी शंका वाटायला लागली, बुवा यांची जर नाही शिटायला लागली, यांनी नाही परत काय करावं. पण दैवयोगाने सगळं सगळं तिकडे चालेल ना.
सगळे BJP लागलेले,
बरं, आमचं असं मत नाही, आमचं मी कुठल्या पक्षाचं किंवा कशाचं आम्ही हे करीत नाही. आम्हाला कसं आहे, फक्त गाडू चालू करा, कुणी आम्ही जग करीन त्याला श्रेय आहेच कुणाला बी, पण मी म्हणतो सर्वांनी एकमतीने येऊन सर्वांनी करावं असे आमचे. आम्ही कुणाला म्हणणार नाही की तुम्ही केलं ना आम्ही केलं. बघा, कधी कधी काय होतंय, एखाद्या जो काम करणार खरा असतो तो कधी हे करणार, दुसरी सांगते आम्ही केलं, अशी पण माणसं असतात. तर मोठेपणा हा ज्याचा त्याला मोठेपणा असतो. आता माझी बैल एवढी 27.5 लाख 1,151 ला गेली, त्यांनी ते वरचे बक्षीस दिले मला. <clears throat> साहेब ते 30 लाख घेऊन आले होते, मग त्यांनी 25 पासून सुरुवात केली मागायला. आणि हा, आणि मी त्याला सांगितलं नव्हतं.
25 पासून सुरुवात.
ते मी म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं मी बैल विकतोय म्हणून? ते म्हणले आम्हाला कळली. किती कळली? म्हणले 35 लाख कळले आम्हाला, तुम्ही सांगताय. मी सांगितलीच नव्हती 35 लाख. ते म्हणले तुम्हाला कळली ना, मग तुम्हाला घ्यायच्यात ना, तर 30च लाख द्या मला, चला. ह्याच्यावर मी बोललो ना तर मी हा मग ती मीच कमी थोडे थोडे केले कमी 27.5 लाख, आणि त्यांनी 1,151 रुपये वर दिले.
म्हणजे फायनल तुम्ही 27 लाखाला मेळ बसवला. चालेल. या ठिकाणी आपल्याला maharashtra चॅम्पियन पैलवान देवराम भाऊ दरेकर आज या ठिकाणी मुलाखतीसाठी उपलब्ध झाले. मी आपल्या चॅनलतर्फे, Arjun Said चॅनलतर्फे त्यांचा धन्यवाद देतो आणि खूप आपल्याला मोलाचा संदेश आणि बैलगाड्या मालकांचा त्यांनी जो संदेश माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी दिलेला आहे, तर देवराम भाऊ दरेकर यांचं धन्यवाद मुलाखतीला वेळ दिल्याबद्दल.
विनंती. नमस्कार.
नमस्कार.
रोहनला पाठवून देऊ का? रोहनला पाठवून देऊ का?